आज मी तुम्हाला सांगणार आहे, ज्याला कोणाला उबळीचा खोकला येतो, आठ दिवस औषध घेऊनही तो खोकला राहत नाही किंवा कफ कडक होतो, त्यांनी बी बराच दिवस खोकला राहतो, त्यासाठी हे घरगुती औषध. हे अद्रक वाळवून ठेवलेले आहे मी, त्याचं हे वाळून ठेवलेलं आहे. हे हळदी पावडर, हे लसूण वाळवलेलं आहे, ही दालचिनी, हे ओवा, हे विलायची, ही लवंग, ही मिरी, ते पुदिना वाळवलेला,
कढीपत्ताही वाळवलेला,
हे नागिनीची पानं वाळवलेली आहे. हे सगळं मिळून वाटायचं, बारीक करायचं मिक्सरमध्ये. नंतर याच्यासाठी मी ह्या गूळ आणि साखरेचा पाक बनवणार आहे. तो पाक बनवायचा, त्याच्यामध्ये हे टाकायचे आणि छोट्या छोट्या गोळ्या बनवायच्या. ज्यांना कोणाला खूप खोकला येतो, उबळीचा येतो, त्यांनी दोन टाईम खायचा. ज्यांना जास्तच खोकला येतो त्यांनी तीन टाईम गोळी खायची आणि थोडंसं गरम पाणी सकाळी सकाळी थोडंसं पाणी प्यायचं, त्यांनी तुमचा कफ पूर्ण विरघळून जाईल. हे तुम्ही करून पहा घरगुती उपाय. आता मी ते सगळं बारीक करून घेतलेले आहे. आता ते बारीक करून झालेलं आहे. आता ते सगळे मी याच्या चाळणीनं चाळून घेणार आहे.
सारखी सारखी सर्दी होत असेल त्याच्यासाठी पण
हे असं चाळून घ्यायचं. हे थोडं राहिले ते पुन्हा मी मिक्सरमध्ये घालून चाळून घेणार आहे. काय टाकले त्याच्यामध्ये, हे आता हे सगळं मिश्रण त्याच्यात टाकत आहे. हे असं थंड पडून द्यायचं जरा. त्याच्या अशा छोट्या छोट्या गोळ्या करायच्या. आता गरम पाण्याची त्यात गरम तिच्यात टाकायचं आणि प्यायचं.